या बातमीपत्राचे प्रायोजक आहे doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
अक्कलकोट तालुक्यात नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भाजपने दणदणीत विजय मिळवत एकहाती सत्ता संपादन केली. चपळगाव जिल्हा परिषद गणातून पाणीदार आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या धर्मपत्नी शांभवीताई कल्याणशेट्टी या मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या, तर सागर कल्याणशेट्टी यांनी पंचायत समिती गणातून विजय मिळवला. याबरोबर अक्कलकोट नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी युवा तरुण तडफदार मिलन कल्याणशेट्टी विराजमान झाले. या दणदणीत यशानिमित्त इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आले. मार्गदर्शक किसन जाधव यांनी आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी आणि शांभवीताई यांना फेटा बांधून, पेढा भरवून आणि भला मोठा हार घालून गौरव केला. नगराध्यक्ष मिलन कल्याणशेट्टी यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. भाजप म्हणजे विकास आणि विकास म्हणजे भाजप हे समीकरण अक्कलकोटकरांनी पुन्हा अधोरेखित केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यात भाजप अव्वल स्थानी पोहोचला असून त्यात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या सक्षम धडाडीच्या नेतृत्वाचे मोलाचे योगदान असल्याचे भाजप नगरसेवक किसन जाधव यांनी सांगितले. अक्कलकोट ही ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांची पावनभूमी असून धार्मिक व पर्यटनदृष्ट्या शहराचा झपाट्याने विकास करण्याचा संकल्प आमदार कल्याणशेट्टी यांनी व्यक्त केला. धार्मिक नगरीचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. या सत्कार सोहळ्याप्रसंगी प्रभाग बावीसच्या नगरसेविका चैत्रालीताई शिवराज गायकवाड, युवा उद्योजक शिवराज गायकवाड, चेतन नागेशण्णा गायकवाड, यशवंत जाधव, संतोष गायकवाड, हुडको हुलगप्पा शासम, महादेव राठोड, प्रसाद मनिगर यांची उपस्थिती होती.